आज आपण पंधरा जणांसाठी कोळंबी आणि सुरमई माशाची रेसिपी पाहणार आहोत. तर रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. नमस्कार, मी श्रावणी, Shravani's Home Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर इथे मी बाजारातून कोळंबीचे चार वाटे आणलेत. ते चांगले दोन तीन वेळा पाण्यातून धुवून काढले आणि साफ केले. साफ केल्यावर पुन्हा एका पाण्यातून काढले. हे साधारण एक किलो एवढे आहेत. त्यात एक चमचा मीठ घालून मिक्स करून बाजूला ठेवायचे. दुसरीकडे ओलं खोबरं किसलेलं आहे, ते ह्या एका नारळाचं आहे. आणि हे सुकं खोबरं ह्या वाटीप्रमाणे दोन वाट्या सुकं खोबरं कापून घेतलं आहे. इथे पाच कांदे उभे कापून घेतले आहे. तीस लसूण पाकळ्या, चार इंच आलं, हे सगळं जिन्नस भाजायचं आहे. तर कढईत तेल गरम केलं, दोन ते तीन चमचे तेलात कापलेले कांदे घातले. दोन मिनिट कांदे परतल्यावर लसूण आणि आलं भाजायचं. चांगलं सोनेरी रंगावर मध्यम आचेवर भाजून घेतलंय. आता त्यात खडा मसाला घेतला. हा खडा मसाला डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. मसाला असा साईडला हलका गरम करायचा. मसाला भाजून झाला की गॅस बंद करून पाव चमचा खसखस घालायची. ती बाजूला काढून थंड करायची, मग मिक्सरला वाटायची आहे. तसंच सुकं खोबरं भाजायचं. ते जास्त लालसर भाजायचं नाही आहे. ते भाजून झालं की बाजूला काढून घेतलंय. तसंच हे ओलं खोबरं भाजायचं आहे. ओलं खोबरं मीडियम टू हाय फ्लेमवर लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. आता हे सुकं आणि ओलं खोबरं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. सुकं खोबरं आणि ओलं खोबऱ्याचं वाटण एकत्र करून बाजूला ठेवायचं आहे. हे कांदा, आलं, लसूण भाजलं होतं ते वाटून घेतलंय, ते सुद्धा बाजूला ठेवायचं आहे. हे सगळं कोळंबीसाठी नंतर लागणार आहे. तर आता इथे दोन सुरमई साधारण मध्यम आकाराची घेतली आहे. ही कालवणासाठी लागणार म्हणून लहान घेतली आहे. ह्याला मीठ लावून असे हलवून ठेवायचे, म्हणजे माशाला मीठ सगळीकडे सारखं लागेल. हे थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. इथे पंचवीस ते सव्वीस बेडगी मिरची घेतली आहे. ह्या मिरचीने कालवणाला चांगली चव लागते. ही चार काश्मीरी लाल मिरची घेतली आहे, ती फक्त रंगासाठी आहे. आणि चार चमचे धणे घेतले आहेत. मिरच्या कोमट पाण्यात भिजत ठेवल्या की लगेच भिजतात. अशा मोडून पाण्यात घालायच्या, म्हणजे मिक्सरला वाटताना लवकर वाटल्या जातात.
सगळ्या मिरच्या कापून पाण्यात भिजवल्या, त्यात धणे पण भिजत घालायचे. आणि इथे चार मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले, पंधरा सोळा लसूण पाकळ्या, एक मोठा कांदा आणि एक तास भिजवलेल्या मिरच्या. ह्या मिरच्या आधीच भिजवून घेतल्या होत्या. आणि दोन अख्खे नारळ किसून खोबरं काढलं आहे. हे सर्व मिक्सरला वाटायचं आहे. मिरची, कांदा, लसूण आणि टोमॅटो, थोडं खोबरं आणि थोडं पाणी घालून थोडं थोडं वाटून घ्यायचं आहे. कालवणासाठी ही चटणी वाटून घ्यायची आहे. आता ही सगळी वाटून झाली आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त रंग दिसतोय. आता इकडे मीठ लावलेले मासे पाणी घालून साफ करायचे, त्यातली घाण सगळी काढून टाकायची आणि दोन पाण्यातून धुवून स्वच्छ करून घ्यायचे. तर कालवणासाठी पातेलं गरम करून चार ते पाच चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की पाच सहा लसूण पाकळ्या घालायच्या. लसूण हलकी परतली की कापलेले कांदे घालायचे. कांदा चांगला परतायचा पण रंग बदलायला द्यायचा नाही. कांद्याचा ओलसरपणा निघाला की वाटलेली सगळी चटणी घालायची आणि मिक्स करायची. मिक्सरचं राहिलेलं पाणी होतं ते सुद्धा घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. त्यात दोन चमचा हळद घालायची. सर्व मिक्स करायचं. अजून पाणी घालायचं. पाण्याचं प्रमाण किती जाड पातळ हवं त्याप्रमाणे घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून झाकण लावून उकळी यायला द्यायचं. उकळी आली की दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. अशी मिक्स मिरची घातली की साराला चव चांगली लागते. साराला उकळी आली की दोन मिनिट असंच उकळायला द्यायचं. मग त्यात एक एक मासे सोडायचे. गॅस मोठा ठेवायचा आहे. साधारण वीस एक माशांचे तुकडे आहेत. पातेलं थोडं हलवून घ्यायचं. पाच मिनिटांनी मासे शिजून वर आले की बारा ते पंधरा कोकम घालायचे. तुम्ही बघू शकता मासे चांगले शिजले आहेत. दहा ते बारा मिनिटात कालवण तयार झालंय. गॅस बंद करून वर कोथिंबीर पेरायची आहे. तर आता हे आपलं पंधरा जणांसाठी सुरमई माशांचं कालवण तयार झालं आहे. आता कोळंबीच्या रेसिपीसाठी पाच मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. कांदे बारीक चिरायचे म्हणून मी हे बटाटे तासायचं स्लायसर आहे त्यावर हे कांदे किसून घेते. हे अगदी दोन मिनिटात कांदे बारीक चिरून मिळतात. पाच टोमॅटो बारीक चिरलेले घेतले आहेत. पाच बटाटे उभे लांब कापून घेतलेले आहेत. कोळंबी पाणी घालून धुवून पुन्हा साफ करून घेतली आहे. फोडणीसाठी अर्धा ते एक कप तेल पातेल्यात घालायचं. तेल गरम झालं की कांदा घालायचा. कांद्याचा ओलसरपणा जाईपर्यंत परतायचा. कांद्याचा रंग थोडा बदलला की पाच चमचे आलं लसूण पेस्ट घालायची.
ती मध्यम आचेवर परतायची. दोन तीन काड्या कढीपत्ता घालायचा, तो परतून घ्यायचा. मग पाच चमचे बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. पाच कापलेले टोमॅटो घालायचे. टोमॅटो नरम होईपर्यंत परतायचा. मीठ इथे चवीप्रमाणे घालायचं आहे. दोन चमचे मीठ घातलंय, म्हणजेच टोमॅटो लवकर शिजेल. पाण्यात घातलेली कोळंबी गाळून घेतली आहे. ही साधारण एक किलोच्या आसपास आहे. ती ह्यात परतून घ्यायची आहे. अशी कोळंबी तेलात परतली की तिचा विशिष्ट वास असतो तो येत नाही. कोळंबी मिनिटभर परतायची आहे. नंतर त्यात पाच चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ती छान परतायची. मिरची मिनिटभर परतली की दोन चमचे हळद घालायची. हळद परतली की त्यात आठ चमचे मालवणी मसाला घालायचा. इथे तुम्ही तुमचा घरातला कुठलाही मसाला घातला तरी चालेल. मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. दोन चमचे धणा पावडर घालायची. सर्व मिक्स करायचं. मसाला सर्व एकजीव झाला की भाजलेला कांदा, आलं लसूण वाटून घेतला होता तो घालायचा. तो छान एकजीव करायचा. असं कांदा आलं लसूणचं वाटण आधी घातलं की मसाल्याला स्मोकी फ्लेवर येतो. हे छान मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून बारीक गॅसवर दोन मिनिट शिजवायचं. दोन मिनिटांनी तेल सुटलंय. आता ह्यामध्ये बटाटे घालायचे, ते मिक्स करून घ्यायचे. वर झाकण लावून पाणी ठेवायचं. दोन ते तीन मिनिट शिजून घ्यायचं. नंतर वरचं गरम झालेलं पाणी त्यात ओतायचं. सर्व मिक्स करून पुन्हा झाकण लावून पाच मिनिट शिजवायचं. पाच मिनिटांनी झाकण काढून बटाटा शिजला आहे की नाही ते पाहायचं. बटाटा अजून थोडा शिजला पाहिजे म्हणून अजून थोडा वेळ शिजून घेतलं आणि नंतर वाटलेलं खोबऱ्याचं वाटण घातलं. इथे चार मोठे चमचे खोबऱ्याचं वाटण घातलं आहे. वाटण तुम्हाला किती जाड हवं आहे त्याप्रमाणे घालायचं आहे. इथे मी अजून दोन ते तीन मोठे चमचे वाटण घातलं आहे, कारण इथे रसा मला जास्त घट्ट नको आहे, थोडा ओलसर हवा आहे म्हणून खोबऱ्याचं वाटण थोडं जास्त घेतलंय. रसा ढवळून घ्यायचा आणि मिक्सरचं जे पाणी होतं ते सुद्धा घालायचं आहे. आता उकळी येईपर्यंत शिजवायचं आहे.
उकळी आली की दोन चमचे चिकन मसाला घालायचा, याने रशाला चांगली चव येणार. पण गरम मसाला कांदा लसूण वाटणामध्ये घातला आहे म्हणून वर गरम मसाला अजून घातला नाही. आता चांगली उकळी आली की वरून कोथिंबीर घालायची. तर इथे मस्त असा कोळंबी मसाला तयार झाला आहे. तर आता इथे माशाचं जेवण आहे तर सोलकढी तर झालीच पाहिजे. त्यासाठी दोन नारळ किसून घेतलेत, चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, एक इंच आलं, बारा लसूण पाकळ्या. हे सर्व मिक्सरला खोबरं, मिरची, आलं, लसूण, मीठ, जिरं, साखर, पाणी घालून दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरून वाटून घ्यायचं आणि कपड्यावर गाळून नारळाचं दूध काढायचं. दोन ते तीन वेळा मिक्सर फिरून पुन्हा खोबऱ्याचा रस काढायचा आणि गाळून घ्यायचं. पाणी ॲडजस्ट करून घालायचं. त्यामध्ये आपल्याला किती आंबट हवं आहे त्याप्रमाणे कोकम आगूळ घालायचं आहे. इथे मी सहा ते सात चमचे कोकम आगूळ घातला आहे. सोलकढी तिखट हवी असेल तर वर हिरवी मिरची कापून घालायची. तर ही पाचक सोलकढी सुद्धा तयार झाली आहे. तर हे असं पंधरा जणांसाठी कोलंबी मसाला तयार केला आहे. कोळंबी मसाला एकदम झणझणीत झाला आहे. तसेच इथे सुरमई माशाचं कालवण घेतलं आहे. कालवण जास्त तिखट नाही पण मध्यम चवीचं बनवलं आहे. मालवणी माशाचं सार जास्त तिखट नसतं. सुरमई माशाचं कालवणसुद्धा सर्व केलं आहे. तर हे पंधरा माणसांचं कालवण आणि कोळंबी मसाल्याचं प्रमाण दाखवलं आहे. सोबत इथे मी भात आणि चपातीसुद्धा करून घेतली होती. तर अशी ही माशाची थाळी तयार केली आहे. रेसिपी आवडली तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.